हाय गाईज, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे नितीनची नीतू. तुम्ही बघत आहात आम्ही सकाळी सकाळी, अंधार दिसतोय पण ॲक्च्युली रात्र नाही, सकाळ आहे. आम्ही चाललो आहोत कुठेतरी भूर. आम्ही कुठे चाललो आहोत, का चाललो आहोत, कशासाठी चाललो आहोत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आम्ही चाललो आहोत कुठे ते बघा. आम्ही पोचलो आहोत माझ्या लाडूबाईच्या आणि माझ्या लाडूच्या मामाच्या गावाला, म्हणजे माझ्या भावाच्या घरी. आम्ही दुपारपर्यंत पोचलो आणि पटापट जेवण वगैरे केलं आणि तयारी करून आम्ही चाललो आहोत फिरायला बाहेर. बाहेर कुठे फिरायला चाललो आहोत हे व्हिडिओ एंडपर्यंत, शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल आम्ही कुठे फिरायला चाललो आहोत. आणि तेही बघायला आम्ही जिथे जाणार आहोत ते ठिकाण बघायला तुम्हालाही भरपूर आवडेल, कारण की तिकडे आहेतच अशा काही वस्तू. तर हे बघा, हा आमचा सिम्बा रेडी झाला आहे, भाऊ रेडी होतो आहे, मी रेडी झालेले आहे, वहिनी रेडी झालेली आहे, छोटी बहीण, लाडू सगळे रेडी होऊन खाली गेलेले आहेत. माझी तयारी चालली आहे आणि मी मस्त एन्जॉय करते. आणि हे बघा, आहो आहो खाली वाट बघतायत झाडाखाली उभे राहून की कधी खाली येत आहेत म्हणून हे. तर आम्ही जिथे जाणार आहोत, आम्ही डायरेक्टमध्ये मध्यंतरी मी काही शूट नाही केलं, कारण की गाडीमध्ये होतो, लहान मुलं आहेत सोबत, थोडंसं रडणं पडणं चालू होतं, त्यामुळे शूट नाही केलं. डायरेक्ट इथे पोचल्यावरच मी कॅमेरा हातात घेतला आणि शूट केलं. तर आम्ही आलो आहोत वेरूळची लेणी बघायला. कोणी कोणी वेरूळची लेणी बघितली आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्ही माझे व्हिडिओ कुठून बघतायत तेही मला कमेंट करून सांगा. हे बघा, आता आम्ही आलो, पोचल्या पोचल्या आमची झाली शॉपिंग करायची. तर आम्ही घेतले आहेत कॅप छोट्या आमच्या बाबूंसाठी. हा बघा, आमचा मूड जरा खराब आहे इकडे. ही माझी लाडूबाई, ही वहिनी, हा सिम्बा, हा भाऊ, हे आहो. आम्ही एवढे जण मस्त फिरायला आलेलो आहोत. हे आहे एंट्रन्स वेरूळच्या लेणीचं. इकडे आतमध्ये जाऊन पहिले तिकीट काढायचं असतं. तिकीट काढून झाल्यावर आतमध्ये एंट्री असते, मग तिकडून एंट्री करून आतमध्ये जायला मिळतं. खूप खूप सुंदर परिसर आहे, खूप थंड होतं, ऊन होतं पण तरीही असे उन्हाचे चटके लागत नव्हते. खूप थंड परिसर आहे, पूर्ण बाजूला ग्रीनरी वगैरे आहे. आणि इकडे असे काही विकायला बसतात असे शोपीस वगैरे, सो ते पण होते इकडे. तर आमच्या लाडूला घोडा दिसला तर तो घोड्याला हात लावत होता. हे काही ज्वेलरी आहेत, हे ज्वेलरीज, काही आर्टिफिशियल ट्रीज आहेत, स्टोनचे ट्रीज आहेत, खूप काय काय मिळतं इकडे. पण ॲक्च्युली इकडे आलात ना तर हे सगळं घेण्याच्या भानगडीतच नाही पडायचं. आपलं यायचं, मस्त फिरायचं, कारण की हे लोकं खूप महाग विकतात. हे ॲक्च्युली त्यांच्यासाठी महाग विकतात कारण की फॉरेनर आहेत इकडे, भरपूर फॉरेनर येतात आणि ते पण ह्या पर्यटन स्थळाला नक्की भेट देऊन त्याचा आनंद घेतात. खूप सुंदर पर्यटन स्थळ आहे हे. तुम्ही नक्की इकडे या, इकडे भेट द्या. जर तुम्हाला जमणार नसेल तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तर मी तुम्हाला प्रयत्न करते जास्तीत जास्त दाखवण्याचा. तुम्ही असं घरात बसून व्हिडिओ बघा. तर आम्ही चाललेलो आहोत मस्त ही बघा, ही लाडूबाई आहे माझी आणि हा माझा छोटा दबंग. बघा, चष्मा मागे लावला आहे, टोपी घातली. आम्हाला हात नसतो पकडायचा, चालत चालत जायचं असतं. हे बघा, हे आपले काही नेपाळचे पाहुणे आहेत. हे सर एक नेपाळचे आहेत. खूप इकडे खूप फॉरेनर येतात, भरपूर फॉरेनर येतात. इंडियन तर येतातच, बट फॉरेनर तर भरपूर येतात इकडे. आणि हे यांचं चाललं आहे, आम्ही चाललो आहोत आता वरती मस्त लेण्या बघायला. भरपूर लेण्या आहेत इकडे, 32 लेण्या आहेत. ॲक्च्युली तेवढं सगळ्या लेण्या एका दिवसात बघणं म्हणजे शक्यच नाही आहे. तरीही आम्हाला जेवढं शक्य होईल ते आम्ही बघण्याचा प्रयत्न केला. आम्ही डायरेक्ट स्टार्ट केलं आहे लेणी क्रमांक 16पासून. ही आहे लेणी क्रमांक 16. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये खूप बारीक काम केलेलं आहे. एक दगडामध्ये खूप छान छान कोरलेल्या आहेत मूर्त्या. एक एक बारीक नक्षीकाम एवढं सुंदर आहे ना, भरपूर सुंदर आहे. बघा तुम्ही, तुम्हाला पण आवडेल बघायला. खूप खूप सुंदर काम केलेलं आहे भरपूर. म्हणजे त्यांना मला तर असा विचार पडतो की यांना किती वर्ष लागले असतील हे एवढं बारीक काम करायला, ते पण कोरीव काम करायला. खूप कोरीव काम केलेलं आहे. एवढं सुंदर सुंदर नक्षा आहेत ना, एलिफंट्स एवढे मोठे मोठे, लायन काढलेले आहेत, एवढे भारी मस्त स्टॅच्यू. आणि हे बघा इकडे हो गेले नाही तर यांचं फोटो सेशन स्टार्ट झालं. बघा किती सुंदर काम आहे, भरपूर सुंदर काम केलेलं आहे. इकडे एवढे पर्यटक येतात ना, एवढे पर्यटक येतात ना, प्रत्येकजण येऊन इकडचा आनंद घेतो. इकडे मात्र एक आहे हा, इकडे आम्हाला गरम नाही झालं. आम्ही भर उन्हात होतो पण आम्हाला गरम नाही झालं, थंड वातावरण होतं. आणि भरपूर मोठ्या 3-3 मजली लेणी आहेत ह्या, भरपूर मोठ्या आहेत. बघा ना किती सुंदर काम आहे, किती बारीक काम आहे. माझा खूप म्हणजे माझा एक छोटासा प्रयत्न आहे हा तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हा लेणी दाखवण्याचा प्रयत्न. जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवेल. हे बघण्यासाठी तुम्ही मात्र व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही थोडंसं प्रेम कमी दाखवताय मला.
की तुमच्या प्रेमाची खूप आवश्यकता आहे मला. तुम्ही भरभरून प्रेम करा. मी खूप छान व्हिडिओ दाखवेल. मी कुठे व्हिडिओ चुकत असेल तर मला तेही कमेंट करून सांगा की मी व्हिडिओमध्ये हे चुकते की चुकते. हां, मान्य आहे मला व्हिडिओ थोडे रेग्युलर नाही होते, थोडी मध्ये तब्येत खराब होती, काही क्लॅशेस होते, त्यामुळे व्हिडिओ नाही काढायला जमला. बट आता प्रयत्न आहे की व्हिडिओ कंटिन्यू तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, हे बघा लाडूबाईचं काय चाललंय. खूप सुंदर आहे इकडे, भरपूर सुंदर आहे. नक्की तुम्ही भेट द्या, जर शक्य झालं तर तुम्ही वेरूळची लेणी बघायला नक्की या. खूप भारी वाटेल तुम्हाला. एका दिवसात तर बघणं शक्य नाही, 2 ते 3 दिवस ह्या लेण्या बघायला लागताच लागतात. हे बघा इकडे काही मुलांची ट्रिप आलेली आहे. शाळेच्या मुलांच्या ट्रिप्स निघतात, भरपूर ट्रिप्स आल्या होत्या तिथे. आमचं फोटो सेशन काही संपत नाही. बघत राहा लेण्या, तुम्ही बघत राहा. मध्ये मध्ये काय आलं तर मी तुम्हाला नक्की सांगेल की काय आहे काय नाही आहे ते.
खूप सुंदर लेणे आहे तिकडे. एन्जॉय करा तुम्ही, व्हिडिओ बघत राहा. तर तुम्ही कुठे कुठे फिरायला गेलेले आहात, म्हणजे कुठे कुठे जाता मला तेही सांगा कमेंट करून, किंवा मला सांगा अजून कुठे छान आहे बघण्यासारखं, आम्ही तिकडे जाऊ. ही बघा, ही खूप सुंदर आणि खूप मोठी अशी महादेवाची पिंड आहे. भरपूर मोठी पिंड आहे, छान कोरलेली आहे. ॲक्च्युली हे बघण्याचं स्थान आहे, पण लोक येतात इथे, त्यांची श्रद्धा भक्ती असते त्यामुळे ते येतात, फुलं वाहतात, पैसे वाहतात. हे नाही करायला पाहिजे पण करतात. खूप सुंदर आहे, खूप मोठी आणि खूप छान आहे, मस्त आहे एकदम. खूप सुंदर काम आहे, बारीक बारीक काम केलंय, खूप सुंदर आहे आणि ॲज it is आहे. काही काही ठिकाणी तुटलं आहे, थोडंफार झालं आहे, बट बाकी काम एकदम मस्त आहे. सगळे येतात इकडे फिरायला, मात्र लहान मोठ्यापासून सगळे, म्हाताऱ्यापासून. हे बघा आमचे मेंबर खाली बसले आहेत, कारण की भावाने आणि वहिनीने अगोदर लेणी बघितलेली आहे आणि छोटी बहीण वरती आली नाही, कारण की बाळ तो त्रास देत होता, पळत होता सारखं इकडे तिकडे, त्यामुळे भीती वाटत होती, म्हणून तिला काय म्हटलं वरती येऊ नको. आम्हीच गेलो वरती, बघितलं आणि त्यानंतर मग आम्ही परत खाली आलो दुसरी लेणीकडे जायला. दुसरी लेणी बघायची होती आम्हाला. खूप सुंदर काम आहे, एक एक काम एवढं सुंदर आहे ना की असं वाटतं बघतच राहावं आणि त्याच्याबद्दल जेवढं माहिती करून घेता येईल तेवढं माहिती करून घ्या. भरपूर सुंदर काम केलेलं आहे, बघत राहा, तुम्हाला पण आवडेल नक्की. माझा प्रयत्न आहे तुम्हाला दाखवण्याचं, एक एक बारीक काम मी तुम्हाला दाखवत आहे. आणि इकडे स्वच्छता म्हणाल ना तर इतकी स्वच्छता आहे ना, आपले इंडियन टुरिस्ट आहेत, फॉरेनर टुरिस्ट आहेत, सगळ्यांनी स्वच्छतेचं एवढं लक्ष ठेवलं ना, कोणीही इकडे घाण करत नाही, कचरा टाकत नाही, काही करत नाही. स्वच्छता बघाल तर खूप स्वच्छता आहे, भरपूर स्वच्छता ठेवलेली आहे इकडे. हे इतकं बारीक होतं ना, ह्या वॉलवरती भरपूर बारीक बारीक स्टॅच्यूज काढलेले आहेत, भरपूर बारीक बारीक मूर्त्यांचं कोरलेल्या आहेत भरपूर. इकडे सिंह आहे, एलिफंट आहे, भरपूर काही आहे.
हे बघा, aho जाऊन सगळं व्यवस्थित बघतायत आणि त्यांचं फोटो सेशन पण होणार बाकी आहे, त्यामुळे ते फोटो सेशन पण करतील, तिकडे व्हिडिओज वगैरे काढतात. पण ॲक्च्युली इकडे गेलं ना तर असं वाटतं हे बघण्यातच पूर्ण वेळ जातो, तर फोटो आणि व्हिडिओ काढायचं ना आपण विसरूनच जातो. ते बघण्यात एवढं गुंग होतो आपण, एवढे दंग होऊन जातो ना की ते लक्षातच राहत नाही की आपण इथे फोटो काढायचा की व्हिडिओ काढायचा आहे. ही बघा, ही एक शाळेची सहल आहे. त्यांचे सर त्यांना पूर्ण माहिती देत आहेत की हे असं आहे तसं आहे. आणि लहान मुलंही एवढे मस्त बघतायत ना, त्यांना पण बघायला भरपूर आवडतंय. ते असे बोर नाही होत आहेत की आपण कुठे आलो आहेत म्हणून. ते पण पूर्ण पुरेपूर आनंद घेत आहेत ह्या सगळ्या गोष्टींचा. तुम्ही पण एन्जॉय करा व्हिडिओ बघा, तुम्हालाही आवडेल. तुम्हाला जर इकडे भेट द्यायची असेल तर तुम्ही पण नक्की या, इकडे भेट द्या. खूप सुंदर आहे हे, खूप भारी आहे. आणि वातावरण पण इकडचं खूप सुंदर आहे, खूप छान वातावरण आहे. बघत राहा कंटिन्यू व्हिडिओ. ॲक्च्युली ही जी मुलं आहेत ना, ही जिल्हा परिषद शाळेची मुलं आहेत. हे लोक आले होते नांदेडवरून. नांदेडवरून ते बघायला आले होते आणि ते आले होते 2 दिवसासाठी, कारण की त्यांना माहिती आहे त्यांच्या सरांना की एका दिवसात सगळ्या लेणं बघणं, मुलांना दाखवणं शक्य नाही आहे. आणि ॲक्च्युली ह्या वयात तर मुलांना दाखवायलाच पाहिजे सगळ्या पर्यटन स्थळ, सगळ्या ह्या गोष्टी. हे बघा, हे कसे बसलेत खाली इथे. आणि हे आपले छोटे छोटे सगळे हाय करतायत कॅमेरा बघून. हे बघा, इकडे माणसंच नाही तर प्राणी पण येतात. खारुताई ते आपण मस्त फिरतायत इकडे. थोडा मागे आवाज आहे कारण की मी इकडे बेडरूममध्ये बसले आहे. छोटी बहीण आलेली आहे, लाडू आलेला आहे, आहोंना पण सुट्टी आहे. तर म्हणजे आम्ही गावीच आहोत, तर चाललेला आहे त्यांची मस्ती मजा. तर थोडासा त्यांचा आवाज येतोय.
आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या लेणीकडे, दुसरी लेणी बघायला, 2 नंबरची लेणी बघायला. म्हणजे 16 झाली, आता लेणी नंबर 17 बघायला चाललो आहे आम्ही. 17, 18. सिम्बा आमचा चालत नाही. सिम्बाला डॅडू असला तर सिम्बा आमचा आहे ना चालतच नाही, त्याला पाहिजे आमचा त्याचा डॅडू. आणि गोलू आमचा जो लाडू आहे तो तो मात्र अंगावर राहतच नाही, त्याला पळायला पाहिजे. तो जातो पळत, नुसतं त्याला खाली सोडा, तो फक्त पळायच्या मागे असतो. ही आमची वहिनी आहे. आम्ही ॲक्च्युली पाण्याची बॉटल, जेवण वगैरे सगळं घेऊन आलो होतो. इकडे आहे खाली हॉटेल वगैरे जेवणासाठी, पण घरचं जेवण हे अशा ठिकाणी येऊन घरचं जेवण झाडाखाली बसून खायला खूप मजा येते. हे बघा, ही आहे अजून एक लेणी. इकडे पण खूप सुंदर काम आहे. आनंद घ्या तुम्ही, लेणी बघत राहा. खूप सुंदर आहेत, भरपूर सुंदर आहेत. इकडे चालून चालून एवढे पाय दुखतात, एवढे पाय दुखतात ना की आम्ही ठिकठिकाणी बसत होतो. तरी की एवढं मोठं आहे ना, एवढं मोठं आहे, भरपूर मोठं आहे. फक्त चालत राहा, बघत राहा, चालत राहा, बघत राहा असंच होतं. तुमचा लाडू मात्र काही थकला नाही. त्यांचं होतं की चालायचं. आणि इकडे थोडंसं फोटो सेशन, मग इकडे परत दाखवण्याचा प्रयत्न की बघा किती सुंदर कोरीव काम केलेलं आहे, भरपूर कोरीव काम केलेलं आहे, भरपूर सुंदर आहे.
खूप सुंदर काम आहे ना खरंच, असं वाटतं बघतच राहावं. मग ही लेणी झाल्यावर आम्ही परत निघालो. मग आम्हाला अजून एक शाळेत जे मुलांची सहल आलेली ते अजून एक काही सुंदर छोटे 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 आम्हाला मला फ्रेंड भेटले. ते आपलं चॅनल बघत होते म्हणून त्यांनी आपल्याला ओळखलं आणि हाय केलं. काही सबस्क्रायबर आहेत आपले, हे बोलत होते आपल्याशी, गप्पा मारत होते. खूप छान वाटतं जेव्हा आपले हे असे सबस्क्रायबर आपल्याला भेटतात, ते पण एवढ्या लांबचे सबस्क्रायबर भेटतात तेव्हा. हे त्यांचे सर आणि हे आहेत विद्यार्थी जे बघायला आलेले आहेत. त्यांची नावं सांगत होती हे छोट्या छोट्या मुली. त्यातले काही जे नवीन होते ते विचारत होते मला की चॅनलचं नाव काय आहे म्हणून, कशावरती दिसणार, तर त्यांना सांगत होते मी की चॅनलचं नाव आहे नितीनची नीतू म्हणून आणि यूट्यूबवरती तुम्हाला बघायला मिळेल, नक्की बघा. भरपूर आनंद झाला त्यांनासुद्धा. व्हिडिओ जो आहे मी नव्हती काढत, छोटी बहीण काढत होती व्हिडिओ, तर तिने सगळ्यांना घेतलं, कॅप्चर केलं.